राधानगरी तालुक्यातील कसबा तारळे येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात रुग्णालयात अपुरी सेवा सुविधा असल्यामुळं रुग्णांची हेळसांड होत आहे. तरी आरोग्य विभागानं याकडे गांभीर्यानं लक्ष घालून रुग्णांना आरोग्य सेवा पुरवाव्यात असं आवाहन महाराष्ट्र राज्य स्वराज्य ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष शेखर पाटील यांनी केलं आहे. तारळे येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात परिसरातील रुग्ण विविध उपचारासाठी येत असतात. मात्र या प्राथमिक आरोग्य केंद्रात अपुरे कर्मचारी, अपुऱ्या सोयी सुविधांमुळे रुग्णांची गैरसोय होत आहे. तरी आरोग्य विभागानं गांभीर्यानं लक्ष घालून रुग्णांना आरोग्य सेवा पुरवाव्यात असं आवाहन महाराष्ट्र स्वराज्य संस्थापकचे अध्यक्ष शेखर पाटील यांनी केले आहे. यावेळी वैद्यकीय अधिकारी ओंकार चौगले, महेंद्र टिपुगडे, बाळासाहेब पाटील, पांडुरंग पाटील, राजाराम सनगर आदी स्वराज्य ग्रुपचे कार्यकर्ते आणि ग्रामस्थ उपस्थित होते.
आज बघितलं तर कसबा तारळे, तालुका राधानगरी या गावामधील मी एक नागरिक आहे, या गावचा एक युवा सामाजिक कार्यकर्ता म्हणून आज मी या ठिकाणी धनुर्वाताचं इंजेक्शन, टी टी इंजेक्शन म्हणून घेण्यासाठी आलो होतो. तर आजची परिस्थिती बघितली तर पाठीमागं पी एस I आहे, समोर बांधकाम चालू आहे, इकडं आमचं जुने पी एस I आहे आणि हे गावचे आमच्या माजी उपसरपंच आहेत. तर हे एक तास झालं इथं उभारून आहेत. इकडं बघितलं तर ज्येष्ठ या ठिकाणी नागरिक आहेत, इकडे पेशंट आहेत. आणि मी परिस्थिती आता बघितली तर आत एकच नर्स आणि जवळजवळ दहा वीस पेशंट ते वेटिंगवर आहेत. आज ज्याला सलाईन लावायचं आहे त्यानं पहिलं अर्धा तास पहिले एकाच सलाईन घ्यायचं, परत एक तासान दुसऱ्याने यायचं, अशी परिस्थिती चालू आहे. डॉक्टर साहेबांची आता माहिती घेतली, डॉक्टर म्हणलेत की आमच्यावरती लोड आहे, आम्ही वारंवार मागणी केली परंतु इथं काय आपल्याला स्टाफ मिळालेला नाही. आज बघितलं तर हे कसबा तारळे गाव बाजारपेठेचं गाव आहे, वाड्या वस्त्यांचं गाव आहे. इथं जरी दहा आणि पंधरा जरी नर्स दिलेत किंवा या ठिकाणी स्टाफ दिला तरी सुद्धा तो कमी पडेल. तर याची दखल घेऊन या ठिकाणी या गावाची परिस्थिती अतिशय चांगली आहे, परंतु वाड्या वस्त्यातील लोक आहेत त्यांच्यासाठी नाही. तर इथं आज परिस्थिती बघितलं तर नाजूक परिस्थिती असती तर ह्याची सुधारणा झाली पाहिजे. यासाठी जे काही करावं लागते ते त्यांनी ताबडतोब करून इथं सुविधा उपलब्ध करून दिली पाहिजे.